आता उद्याच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघातनं असा उमेदवार गेला पाहिजे की ज्याला या सगळ्या प्रश्नांची जाण आहे. कांद्याचा प्रश्न आला तर कांद्यासाठी हिरिरीनं लढाई करेल. वळण बंधाऱ्याचा प्रश्न आला तर त्याला विधानसभेमध्ये आणि मंत्रिमंडळाच्या संबंधित मंत्र्यापुढे जाऊन आग्रह करून वळण बंधाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावेल आणि या भागातल्या सगळ्याच प्रश्नांना चालना देण्याचं काम करेल असा माणूस आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. मी शेटे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आता आपल्याकडं धोंडाळपाडा आहे, त्याचं काम बरंचसं झालेलं आहे. ननाशीचं काम बरंचसं झालंय. पायरपाडा, गोळशी, महाजे, वैतरण्याचं तिकडे एक काम होतं. असे बरेच वळण बंधारे, आंबाड आहे, चिमणपाडा आहे, कळमुस्ते आहे, आंबोली वेळुंजे आहे, कापवाडी आहे, या सगळ्या मग हिवरा आहे, तिकडं ते नगर जिल्ह्यातले प्रकल्प आहेत. पण नाशिक जिल्ह्यात हे सगळे प्रकल्प गतीनं पूर्ण करण्यासाठी आपलं सरकार होतं त्यावेळी माझ्या कार्यालयातून आम्ही व्यवस्था केलेली की ह्या वळण बंधाऱ्यासाठी वेगळी यंत्रणा लावायची आणि तशी आम्ही लावलेली होती. मला खात्री आहे की आजही ती यंत्रणा काम करत असेल. पण वळण बंधाऱ्याचे प्रस्ताव मान्य करून त्यांना गतीनं पूर्ण करणं हे फक्त नाशिक जिल्ह्यासाठीच सोयीचं आहे आणि आवश्यक आहे असं नाही, तर त्यातनं नाशिककरांच्या पाण्याची गरज भागल्यानंतर पुढं पाणी दुसऱ्या भागात देखील जाणार आहे.